Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर अनेकांनी हात टेकले, अनेकांनी दिशा बदलली, पण अजितदादा पवार मात्र शेवटपर्यंत लढत राहिले. राजकारण त्यांच्यासाठी पदांचे गणित नव्हते, तर अस्तित्वाचा प्रश्न होता. एक एक निवडणूक जिंकणं ही केवळ गरज नव्हती, तर जबाबदारी होती. शरीर थकत होते, पण इच्छाशक्ती कधीच थांबली नाही. पक्ष, कार्यकर्ते आणि विश्वास त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते. अठ्ठावीस जानेवारी रोजी अजितदादांचं विमान अपघातात निधन झालं आणि सर्वांनाच धक्का बसला. नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकांत राष्ट्रवादी काँग्रेसला फारसे यश मिळाले नाही. त्या अपयशाच्या गर्द अंधारात अहिल्यानगर ही एकमेव आशेची ज्योत ठरली. इथे राष्ट्रवादी काँग्रेसनं सर्वाधिक जागा जिंकल्या, तरीही महापौर पद नक्की कोणाला मिळणार हा प्रश्न शेवटपर्यंत अनुत्तरित राहिला. अखेर निर्णय झाला. युतीच्या बैठकीत अहिल्यानगर महापालिकेचे महापौर पद राष्ट्रवादी काँग्रेसला देण्याचा निर्णय झाला. ज्योती गाडे महापौर पदाच्या उमेदवार ठरल्या, तर धनंजय जाधव उपमहापौर पदासाठी पुढे आले. अर्ज दाखल झाले. कागदावर हे एक यश होतं, पण मनात खोलवर एक रिकामी जागा तयार झाली. कारण राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला मिळालेलं हे एकमेव महापौरपद पाहण्यासाठी अजितदादा आज हयात नाही. या सगळ्याला आणखीन एक हळवा किनारा आहे. अजितदादांप्रमाणेच संघर्षातून राजकारणात स्वतःची वाट कोरणारे दिवंगत आमदार शिवाजीराव कर्डिले, त्यांनी आपल्या हयातीत तीन लेकींना राजकारणात आणलं. एक लेक उपमहापौर झाली, उर्वरित लेकी नगरसेवक म्हणून उभ्या राहिल्या. आज त्यांची एक लेक थेट महापौर होत आहे. हे होत असताना लेकीच्या या यशाच्या क्षणी कर्डिलेही नाहीत. हे दुःख कर्डिले कुटुंबास आणि सर्वच नातेवाईक व कार्यकर्त्यांना आहे, हे मात्र तितकेच खरे.